नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 22 May 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्दशी आहे. नक्षत्र स्वाती आहे. योगवर्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 10:43 ते 12:23 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 11:59 ते 12:47 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:23 ते 2:03 आणि यमगंड काळ पहाटे 7:23 ते 9:03 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस तूळ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षलबरोबर प्रतियोग करणार आहे, शनीबरोबर त्रिकोणयोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीतल्या हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोणयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आहे. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. स्वतःच्या भावभावनांवर नियंत्रण ठेवणे गरजेचं राहील. मात्र आजच्या दिवशी मित्रपरिवाराकडून काही चांगले सल्ले मिळू शकतील. याचप्रमाणे काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमात असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे सहकर्मी असेल किंवा गुप्तशत्रू यापासून थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील. मात्र कार्यक्षेत्राच्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. संमिश्र स्वरूपाचा दिवस राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या कारणाने गोष्टी थोड्याशा ताणल्या जाऊ शकतील, काळजी घ्या. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ संभवतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीवरून काही वादविवाद होऊ शकतील, काळजी घ्या. आजच्या दिवशी अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय मात्र घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. अष्टमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. षष्ठातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजच्या दिवशी तुमचे जे खर्च असतील किंवा गुंतवणूक असेल या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. गुंतवणुकीच्या संदर्भात तुम्ही फसले जाऊ शकता, काळजी घ्या. भावनेच्या आहारी जाऊन कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार आजच्या दिवशी करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सातव्या स्थानात तूळ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. सातव्या स्थानात असणारा हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. पंचमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. स्वतःच्या भावनेवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर लॉंग टर्ममध्ये काही चांगले अनुभव तुम्हाला येऊ शकतील, काही चांगले लाभ मिळू शकतील. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तरीसुद्धा दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे अशुभ फलदायी असणार आहे. स्ट्रेस, टेन्शन आणि थोडंफार प्रमाणात तुम्हाला एन्झायटी दिसून येईल, काळजी घ्या. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. घरातल्या व्यक्तींबरोबर मात्र नातेसंबंध चांगले दिसून येतील.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. पंचमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. मित्रपरिवाराकडून चांगल्या प्रकारचे काही लाभ होऊ शकतील, त्यांच्याकडून काही सल्ले मिळू शकतील. आजच्या दिवशी आर्थिक देवाणघेवाणाच्या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या चतुर्थात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. द्वितीयातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे सहकर्मी असेल त्यांच्यावर थोड्याफार प्रमाणात वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, या संदर्भात काळजी घ्या. याचप्रमाणे काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट तुमच्या कार्यक्षेत्राच्या संदर्भात होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल आणि सकारात्मकता खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. याचप्रमाणे तुम्ही धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये असाल तर काही चांगले इंट्युशन सुद्धा मिळू शकतील. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय प्रत्यक्ष घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत तुमच्याच द्वितीयातल्या हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोणयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे अशुभ फलदायी असणार आहे. खास करून आरोग्याकडे लक्ष द्या. याचप्रमाणे इझी मनीच्या मागे जाऊ नका. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 22 May 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. धन्यवाद.